ॐ सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या एकोणावीस. प्रिय श्री श्री माताजींचे नाव सारदा देवीच आहे, शारदा नाही. सारदाचा अर्थ सार प्रदान करणारी आहे आणि शारदा शरत काळात जिची पूजा होत असते ती दुर्गादेवी आहे. जय मा. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.